होय, स्त्रीचे अंतःकरण अद्भुत असते, अद्वितीय असते. सूर्योदयाप्रमाणे जीवनाला ते संपन्न, सुंदर करते. त्या सावित्रीने अत्यंत नीच, निरुपयोगी नवऱ्याला पुत्र देण्यासाठी भयंकर दिव्य केलं होतं. तिने त्याच्या सुखासाठी सतीवत चितेवर चढून स्वतःची राख करून घेतली. तरी त्या दुष्टाला तिचा थोरपणा दिसला नाही. दुष्ट दांभिक जमीनदाराने, जयदेवाने. काका बोलता बोलता एका वेगळ्याच विषयावर येऊन थांबले. त्यांच्या समर्थ शब्दसंगतीत तद्रूप झालेली आमची मने गडबडली आणि काकांच्या स्तब्धतेने उत्कंठित झालेल्या सिंधूने मोठ्या उत्सुकतेने विचारले, जमीनदार जयदेवाने काय केले काका? सांगतो. तेव्हा मी भूमिगत होतो. मला पकडायला गोरे सरकार डोळ्यात तेल घालून टपले होते. मला पकडून देणाऱ्याला बक्षीस जाहीर झाले होते. मला पकडण्यासाठी पोलीस जीवाचे रान करीत होते, परंतु मी सापडत नव्हतो. माझे कार्य थांबवत नव्हतो. असाच एकदा मी काळोखाचा हात धरून निघालो होतो आणि योजलेल्या मार्गाने मी जाऊ नये असे माझ्या मित्रांचे मत होते, कारण त्या भागात पेसूक होते. ते पुरुषाला नारिंगासारखे सोलून ठार करीत होते. त्या पेसुकाच्या भीतीने तो भाग तीणवाना झाला होता. पुरुष माणूस एकटा दुकटा बाहेर पडू शकत नव्हता, बायकोला मारू शकत नव्हता अथवा बायकांची निंदाही करू शकत नव्हता. जो या विरुद्ध वागेल तो नाक गमावून बसेल असा कायदा तिथे सुरू झाला होता. त्या पेसुकाच्या धास्तीने त्या भागातील जहागीरदार मृत्यूपंथाला लागला होता. स्वतःचे नाक राखण्यासाठी त्याने वाड्यावर दहा गड्यांचा पहारा ठेवला होता. फक्त बायका मुलांना पेसुकाचे कोणत्याही प्रकारचे भय नव्हते, उलट मदतच होती. आणि अशा भयंकर मार्गाची मी निवड केली होती, कारण मला पोलिसांची भीती होती. ती माणसाला भुलीत पाडणारी रात्र होती. तिने सृष्टीला शून्यात लोटले होते. सृष्टीवर रहस्यमय गांभीर्य पसरले होते. उंच उंच डोंगरांच्या अदृश्य सावल्यांनी तो नदीकाठचा प्रदेश अत्यंत काळाकुट्ट आणि भयाण झाला होता. असल्या घोर अंधारात मी चाललो होतो. माझे प्रदीप्त झालेले अंतःकरण मला प्रकाश आणि पथ देत होते. माझी गती वाढली होती. माझ्या हातात भरलेले पिस्तूल होते. एक वळण ओलांडून मी वर येताच काही प्रकाशाचे ठिपके समोरून येताना दिसले. मी एका झाडाआड गेलो. ते प्रकाशाचे ठिपके हळूहळू पुढे येत होते.
तो काही औसेला होणारा आयभावल्याचा चमत्कार नव्हता. ती वेताळाची पालखीही नव्हती, तर ती प्रेत यात्रा होती. परंतु प्रेताबरोबर येणाऱ्या बहुतेक माणसांच्या हातात हत्यारे दिसत होती. प्रेतयात्रेपुढे कोणतेही वाद्य वाजत नव्हते. अभंग गाणे कुणी गात नव्हते. शवपेटिका नसल्यामुळे, हत्यारबंद प्रेतयात्रा कधी न पाहिल्यामुळे मला संशय आला. मी पिस्तूल सज्ज करून तयार झालो आणि दुसरीकडून एवढी सुरक्षित जवळची वाट नसल्यामुळे तिथेच उभे राहणे भाग होते. पण ती माणसे पुढे आलीच नाहीत. जिथे प्रेत जाळतात त्या खडकावर थांबली. क्षण दोन क्षणांनी त्यांनी प्रेत सरणावर ठेवले. प्रेतावर लाकडे टाकली गेली आणि ताबडतोब सरणाला आग लावण्याची खटपट सुरू झाली. तसा संशय वेगळे रूप घेऊन वाढत गेला. हिंदूंची प्रेतयात्रा एवढ्या घाईने होत नाही हे मला माहिती होते. पुढे जाण्याचे मनात येत होते. प्रेताला आग लावणारी माणसे फार घाईने काम करीत असल्यामुळे सरण शिलगत नव्हते. शेवटी कसे तरी सरण शिलगले. तेवढ्यात अंधारातून एक चमत्कारिक, काळीज कापवणारी किंकाळी उठली. सरण लवकर पेटावे म्हणून धडपडणारी माणसे कावरी बावरी होऊन उभी राहिली. लगेच दुसरी किंकाळी फुटताच सर्वच माणसे धूम पळत सुटली. पळताना ती इतकी बेशुद्ध होऊन पळत होती की त्यांच्या हातातील बत्त्या, हत्यारे खाली पडत होती. माणसे मुसांडून पडत होती आणि मागे वळून न पाहता पळत होती. ती भयंकर भेदरलेली पळापळ पाहून वेताळाच्या पालखीपुढे नाचणाऱ्या दिवट्याधारी भूतांच्या गर्दीप्रमाणे माझ्या डोक्यात प्रश्नांची भूतावळ नाचू लागली. प्रेतापुढे हत्यारबंद लोक का? वाद्य का नाहीत? प्रेत कोणाचे? किंकाळी ऐकून माणसे एवढी घाबरून का पळाली? ती किंकाळी कोणाची?